नमस्कार. आपण सगळेच जाणतो की आयुष्य मर्यादित आहे, नाही का? पण मग आपण खरंच ते पूर्णपणे जगतोय का? आज आपण जोडी वेलमॅन यांच्या यू ओनली डाय वन्स या पुस्तकातून याच प्रश्नावर थोडं बोलणार आहोत. हे पुस्तक आपल्याला सांगतं की मृत्यूच्या वास्तवाला स्वीकारून आपण आपलं आयुष्य अधिक उत्साहाने आणि अर्थपूर्ण कसं बनवू शकतो. चला तर मग पाहूया काय आहे हा विचार. तर सुरुवातच करूया पुस्तकाच्या मूळ कल्पनेने. हे ऐकायला कदाचित थोडं विचित्र वाटेल, पण मृत्यूला स्वीकारणं हीच खऱ्या अर्थाने एक चांगलं आयुष्य जगण्याची गुरुकिल्ली आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला याची जाणीव होते की आपल्याकडे वेळ खूप मर्यादित आहे, तेव्हाच प्रत्येक क्षणाचं खरं महत्त्व कळतं आणि तो क्षण पूर्णपणे जगण्याची प्रेरणा मिळते. आपल्यापैकी बऱ्याच जणांचं आयुष्य कसं एका ठरलेल्या रुटीनमध्ये अडकलेलं असतं. सकाळी उठणं, कामावर जाणं, दिवस संपवणं आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी तेच चक्र. जणू काही आपण एका ऑटोपायलट मोडवरच जगत असतो, नाही का? कोणतेही खास ध्येय किंवा हेतू न ठेवता. नेमकं याच समस्येवर हे पुस्तक आपलं लक्ष वेधून घेतं. मग या चक्रातून बाहेर पडायचं कसं? तर पुस्तक आपल्याला एक मार्ग सुचवतं आणि तो म्हणजे मृत्यूची प्रेरणा. ही कल्पना आपल्याला सांगते की मृत्यूच्या भीतीला घाबरण्याऐवजी तिलाच आपल्या जीवनाला योग्य दिशा देण्यासाठी एक शक्तिशाली साधन म्हणून वापरायचं. याच गोष्टीला मृत्यूची जाणीव असं म्हणतात. आता हे ऐकून असं वाटू शकतं की हा काहीतरी दुःखी किंवा निराशाजनक विचार आहे, पण नाही, उलटं ही एक सकारात्मक गोष्ट आहे. या जाणीवेमुळे काय होतं, तर आपल्या आयुष्यातल्या अनावश्यक गोष्टी आपोआप बाजूला पडतात आणि खरोखर काय महत्त्वाचं आहे यावर आपलं लक्ष केंद्रित होतं. खरं तर मृत्यूकडे पाहण्याचे दोन दृष्टिकोन आहेत. एकीकडे आहे अनुत्पादक भीती. ही भीती आपल्याला दुर्बल बनवते, आपण गोष्टी टाळू लागतो आणि आपलं सगळं लक्ष फक्त शेवटावर असतं. पण दुसरीकडे आहे उत्पादक जाणीव. ही जाणीव आपल्याला प्रेरणा देते, आयुष्यात सक्रियपणे सहभागी व्हायला प्रोत्साहन देते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वर्तमानात जगायला शिकवते. बरं, पण ही प्रेरणा फक्त विचारांपुरती मर्यादित राहून चालणार नाही. ह्या प्रेरणेचा वापर करून आपल्या आयुष्याचा एक नक्कर आराखडा, एक ब्लूप्रिंट कशी तयार करायची? आणि इथेच सुरुवात होते आपल्या आयुष्याला एक अर्थपूर्ण दिशा देण्याची. हा आराखडा तीन सोप्या पण महत्त्वाच्या पायऱ्यांवर आधारित आहे. सगळ्यात आधी आपली मुख्य मूल्य ओळखणं, म्हणजे आपल्यासाठी नेमकं काय महत्त्वाचं आहे. त्यानंतर त्या मूल्यांवर आधारित एक अर्थपूर्ण जीवनयादी तयार करणं आणि शेवटी आपण मागे काय वारसा सोडून जाणार आहोत ह्या मानसिकतेचा स्वीकार करणं.
आता मुख्य मूल्य म्हणजे काय? तर या अशा गोष्टी आहेत ज्या एखाद्या व्यक्तीसाठी सर्वात महत्त्वाच्या असतात. म्हणजे बघा, काहींसाठी सर्जनशीलता खूप महत्त्वाची असते, तर काहींसाठी समाजासाठी काहीतरी करणं. काहींना स्वातंत्र्य महत्त्वाचं वाटतं, तर काहींना कुटुंब किंवा साहस. आपली मूल्य कोणती आहेत हे ओळखणं ही पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे. एकदा काही मूल्य ठरली की पुढची पायरी येते अर्थपूर्ण जीवन यादी तयार करण्याची. यात असे अनुभव, ध्येय आणि नातेसंबंध येतात जे मिळाल्यावर आपल्याला वाटेल की हो, आयुष्य खऱ्या अर्थाने जगलो. ही एक प्रकारे आपल्या स्वप्नांची आणि इच्छांचीच यादी असते.
आणि मग येते तिसरी पायरी, वारसा मानसिकता. इथे एक खूप शक्तिशाली प्रश्न समोर येतो. आपल्या मृत्यूनंतर लोकांनी आपल्याला कशासाठी लक्षात ठेवावं? जरा विचार करून बघा. या एका प्रश्नामुळे आपल्या रोजच्या छोट्या मोठ्या कृतींना एक नवीन आणि खूप खोलवरची दिशा मिळू शकते.
ठीक आहे, आराखडा तर तयार झाला. पण कागदावरची ही सुंदर योजना प्रत्यक्षात कशी आणायची? कारण खरा बदल तेव्हाच होतो जेव्हा विचार कृतीत बदलतात. चला पाहूया हे कसं करायचं. यासाठी पुस्तक दोन खूप सोप्या दैनंदिन सवयी सांगतं. पहिली म्हणजे प्रत्येक सकाळी उठल्यावर आणखी एक दिवस मिळाल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं. आणि दुसरी सवय म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी त्या दिवशी केलेल्या कमीत कमी एका तरी अर्थपूर्ण गोष्टीचा विचार करणं. या छोट्या सवयींमुळे जगण्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनच बदलू शकतो. एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला धाडसी निवडी कराव्या लागतील. ज्या संधींमुळे आपल्याला उत्साह वाटतो, आनंद मिळतो, त्यांना हो म्हणायला शिकणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर ज्या जबाबदाऱ्या फक्त आपली ऊर्जा खेचून घेतात त्यांना नाही म्हणण्याचं धैर्य दाखवणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
एक आणखी खूप मनोरंजक कल्पना म्हणजे आपलं वर्ष वेगवेगळ्या ऋतूंमध्ये विभागणं. उदाहरणार्थ, वर्षाचे काही महिने नवीन काहीतरी शिकण्यासाठी ठेवायचे, काही महिने नातेसंबंधांना जपण्यासाठी आणि उरलेले महिने एखाद्या सर्जनशील कामासाठी. यामुळे काय होतं तर आपल्या आयुष्यात एक सुंदर शिस्त आणि संतुलन येतं.
या सगळ्या प्रवासात आपले नातेसंबंध खरंच खूप महत्त्वाचे ठरतात. पुस्तक आपल्याला आठवण करून देतं की आपल्या प्रियजनांमध्ये वेळ गुंतवणं किती आवश्यक आहे. खोलवर संवाद साधणं, एकत्र चांगले क्षण अनुभवणं आणि जर काही मतभेद असतील तर ते मिटवण्यासाठी पुढाकार घेणं, या गोष्टींना आपण प्राधान्य द्यायलाच हवं. तर मग ह्या सगळ्या योजना, सवयी आणि विचारांचा अंतिम सार काय आहे? हे पुस्तक आपल्याला कोणत्या अंतिम सत्यापर्यंत घेऊन जातं? पाहूया पूर्णपणे जगलेल्या जीवनाचा खरा अर्थ काय आहे.
आणि शेवटी पुस्तक आपल्याला थेट कृती करायला सांगतं. कधीतरी करेन, नंतर बघू अशी चालढकल करणं थांबवा. जे काही करायचं आहे ते आजच, आत्ताच सुरू करायला हवं. कारण आपल्याकडे वेळ मर्यादित आहे आणि कधीतरी नावाचा दिवस कॅलेंडरमध्ये कधीच येत नाही.
आणि शेवटी हा एकच प्रश्न जो प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. जर आयुष्य पूर्णपणे जगण्याची सुरुवात आज करायची नाही, तर मग केव्हा? ह्याच प्रश्नासोबत आज आपण थांबूया. कदाचित हाच प्रश्न एका नवीन सुरुवातीचं कारण ठरू शकेल.